तिच्या गर्भात पुताची हालचाल जायनाशिल्ली मात शस्त्रक्रिया करून त्या बाळकाक आवईच्या हातात दिताच ताणी आपल्या आवईचे बोट धरले हे सगळे एक कथेवरी दिसता न्हय मात ही कथा न्हय त्या आवईचे नाव सुजान आणि पूतचे नाव शेनन फाटल्या सतरा सावन बरेच कष्ट घेऊन पुताक सांभाळपी त्या आवईन पुताच्या वैजकी उपचारा खातीर लाखांनी खर्च समाजा कडल्यान मजती खातीर उलो मारला नमस्कार भंगरभुच्या डिजीटल रिपोर्टात तुमका सगळ्यांना येवकार भुरग्यां खातीर आवय करपाक शकतात हे दाखोवन दिवपी ही काणी माडेल फातोड्डे रावपी सुजान आणि शेनन ह्या आवय पुताची शेननचा बापूय रवी फर्नांडीस हे तारवटी आशिया ते स ते आठ महिने घरापासून पयस असतात सुजान हिका शॉन आणि शेन असे दोग पूत आसात शेनन हा हो तिचा तिसरो पूत शेनानाच्या जन्मा पहिलीच सुजेनाच्या गुरुवारपणाच्या काळात तपासणी वेळात का आडखळी आयिल्ल्यो वैजकी अधिकाऱ्यांनी पुतच्या काळजाचे ठके जाणशल्याचे सांगले मात सुजन ते मानपाक तयार नाशिल्ली उपरांत दोन दिस वाट पळोवन शस्त्रक्रिया करपाचो निर्णय घेतलो शस्त्रक्रिये उपरांत आपल्या पुताक निमाणो आपल्या हातात दियात अशी आवयची मागणी ऐकून दोतरांनी पुताक तिच्या हातात दिलो आवयच्या हातात येताच पुतान आवयचे बोट धरले हाचे उपरात शेनन वड जायत गेलो तरी ताका नेमके कसले दुयेंस आसा हे दोतोरांक समजूंक ना शेनन कष्ट घेवन काम केल्या रोखडेंच ताचें काळीज बंद पडटा हाका लागून त्याच्या मेंदवा मेरेन पावपी संवेदनांचेरूय परिणाम जायत सयत असंगळुरू आणि परदेशातल्या वैजकी अधिकाऱ्यांचे मदतीन शेननचे उपचार सध्या सुरू आसात ताका मल्टी डिसऑर्डर आशिल्ल्यान

सुन हां सांगले शेननाक आशिया दुयेसांचे संसारात फत पाच दुयती असतात देशात तीन झाल्या गोयात शेनन एकटोच हा लागून तागी वखदां खुपशा सुवाता वेल्यान सोदून हाडची पडतात स so, मन्यांच्या वखदांची तरतूद पहिलीच करून दोरची पडतात शेनन हांनी दहाेचे परीक्षेत विशेष श्रेणीत गुणू मिळल्यात तसेच ता स्केटिंग आणि हेर खेळांची आवड असा वैजकी अधिकाऱ्यांनी मरण आयलं म्हणून घोषित केलेल्या शेननाक आता मेरेन विविध दुयेंसांतल्यान शस्त्रक्रियेंतल्यान काळजी घेत व्हड केला जिणे कडेन सकारात्मक तरेन पळयता आता कडल्यान वा हेर कडल्यान कसलीच तरेची मदत मेळूंक ना मात ह्यान फुडें ताचो वैजकी खर्च आनी घरचो खर्च काडपाक कठीण असा राज्य सरकार राज्यपाल वा राष्ट्रा कडल्यान शेनांच्या खर्चा खातीर अर्थीक मदत जावची अशी अपेक्षा तिने उक्तायली We've been trying, I mean, Adrian now this time has got, but but others. We did a few sh uh, shows yeah, earlier which have uh, gone into losses because people were like, ah, okay, John is not there, this one is not there. I mean, big stars are not in your theatre, so they are But whoever's come and seen the theatre again has told us it's fantastic. Uh, you know, I mean, they were told to have repeat songs also, some one or two yeah. of them. So it's beautifully done, well scripted. शेनच्या जिणेचे तिया्र सायलंट इको नावाचे पुस्तक बरसारभरात ते पुस्तक धाडला आता ताची ही काणी गोयकारां कळपा खातीर रवींद्र भवन मडगांवां एकुणीस तारखे सांज वेळार साडे सात वरांचेर तियात्र सादर जातले सगळ्यांनी ह्या तियात्राक हजर रावपाचो उलो फर्नांडीस कुटुंबियांनी मारला द शो इज ऑन द नायन्टीन सेवन थर्टी आय वॉन्ट ऑल पिपल सिया शो इट्स शो तर अशाच खबरा खातीर भांगरभुईक फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करात यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी डब्ल्यू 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 डॉट भंगरभू डॉट कॉम हे वेबसाईटीक भेट दियात